News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अनिल मोहिते भाजप जिल्हाध्यक्ष, तरुणांचं दमदार स्वागत आणि जबरदस्त जोरदार शक्तीप्रदर्शन. अनिल मोहिते भाजप जिल्हाध्यक्ष, तरुणांचं दमदार स्वागत आणि जबरदस्त जोरदार शक्तीप्रदर्शन. मोहितेंच्या नेतृत्वाला तरुणांचा हातभार, करण कराळे, अभिषेक वाकळे आघाडीवर. भारतीय जनता पार्टीच्या शहर जिल्हाध्यक्षपदी अनिल मोहिते यांची नुकतीच निवड जाहीर झाली आणि संपूर्ण शहरात एक वेगळाच उत्साह पाहायला मिळाला. याच पार्श्वभूमीवर भाजपच्या युवा पिढीकडून अनिल मोहिते यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याला अनेक उत्साही युवा नेत्यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. यामध्ये युवा नेते करण कराळे, युवा नेते अभिषेक वाकळे, अजिंक्य गुरावे, बाळासाहेब जानराव आणि मुकुल गंधे यांनी पुढाकार घेत फुलांचा वर्षाव, शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन अनिल मोहिते यांचा भव्य सत्कार केला. सत्कार सोहळ्यात बोलताना युवा नेते म्हणाले की अनिल मोहिते यांचे संघटन कौशल्य आणि पक्षासाठीची निष्ठा हीच त्यांच्या निवडीमागची खरी ताकद आहे. या निवडीमुळे भाजपच्या शहर संघटनेत नवचैतन्य निर्माण होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. युवा नेतृत्व आणि अनुभवी कार्यकर्त्यांमधील ही नवी सांगड भाजपच्या आगामी वाटचालीसाठी ठरेल निर्णायक.
त्यात प्रथम भारतीय जनता पार्टीने मला जी शहर जिल्हाध्यक्षपदाची संधी दिली त्याबद्दल आमच्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, भारतीय जनता पार्टीचे कार्याध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब या सगळ्यांचे आभार मानतो. तसेच एवढ्या मोठ्या पदावर काम करण्याची संधी दिल्याबद्दल या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचेही आभार मानतो. भारतीय जनता पार्टी एका सामान्य कार्यकर्त्याला कसा न्याय देऊ शकते याचं हे उदाहरण आहे. वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना कुठलीही अपेक्षा न ठेवता आपण जर काम करत राहिलो तर पार्टीकडनं आपल्याला या सगळ्या कामाची पोचपावती मिळणार आहे अशी खात्री माझ्या या निवडीच्या निमित्ताने मी आमच्या असंख्य कार्यकर्त्यांना देऊ इच्छितो. आणि नगर शहरात भारतीय जनता पार्टीला प्रथम क्रमांकाची पार्टी करण्याचं उद्दिष्ट समोर ठेवून महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्याचं ध्येय आम्ही सगळे घेऊन पुढे जाऊ. आज या जिल्ह्याच्या सुकन्या, या जिल्ह्याची लेक पुण्यश्लोक ahilyadevi होळकरांचा त्रिशताब्दीचा तीनशेव्या जयंतीचा कार्यक्रम आम्ही सगळे उत्साहाने साजरा करतो आणि या सुमुहूर्तावर ही एवढी मोठी जबाबदारी भारतीय जनता पार्टीने माझ्या खांद्यावर दिली आहे. मी आपल्या सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की या जबाबदारीला न्याय देण्याचा प्रयत्न करून मी भारतीय जनता पार्टी या देशातील प्रथम क्रमांकाची, या राज्यातील प्रथम क्रमांकाची, आमच्या जिल्ह्यातील शहरातील प्रथम क्रमांकाची पार्टी होण्यासाठी अखंड प्रयत्नशील राहू अशी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने इच्छा व्यक्त करतो. पार्टीला, पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना ज्यांनी ज्यांनी माझं अभिनंदन केलं, शुभेच्छा दिलं, त्यांच्या सगळ्यांचे धन्यवाद मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.